विठ्ठलाच्या दारी पडला बाप विठ्ठल एकटा. पाया पडतो मी तुमच्या मुलांनो, मला एकदा घरी घेऊन जावा. ही भावनिक हाक आहे एका आजारी बापाची. पंढरपूर येथील गादेगावमधील अनाथ आश्रममध्ये बिइंग ह्युमन या सामाजिक संस्थेमध्ये डोळे लावून बसलेल्या एका वृद्ध बापाची. मनाला हेलावून टाकणारी या घटनेचा आढावा घेतला आहे न्यूजशाहीचे पत्रकार गणेश चौगले यांनी. चार मुलं असताना देखील आश्रममध्ये पडलेल्या बापाची गोष्ट या आश्रममधील संस्थापक सलमान आतार यांच्या तोंडून.
एक महिन्यापूर्वी रामचंद्र विठ्ठल गायकवाड या या नावाची व्यक्ती भेटली रोडच्या कडेला बेवारस अवस्थेत. त्याच्यानंतर आपण त्यांना आश्रममध्ये आणलं आणि घरचा शोध घेण्यास सुरुवात केली. पण त्यांचं वय जवळपास ऐंशी आहे, तब्येत डाऊन आहे, विकनेस भरपूर आहे. त्यांना हॉस्पिटलचा विषय उद्भवला तर त्यांचा हॉस्पिटलचा विषय उद्भवल्यानंतर आम्ही त्यांना त्यांच्या घरी पाठवण्यासाठी का प्रयत्न करतोय, कारण त्यांचं एकच सतत वाक्य येतंय की बाळांनो मला मरण्यापूर्वी माझ्या घरी जायचं आहे. तर त्यासाठी आम्ही त्यांचा ऍड्रेस शेअर करतो. तर त्यांच्याशी आमचा संपर्क झाला असता त्या चौघांनाही कॉन्टॅक्ट करून बोललो तर चौघांचंही म्हणणं असं येते की आम्ही त्यांना सांभाळणार नाही, त्यांना काय आमच्याकडे पाठवू नका. तर त्यांना कारण विचारलं असता ते म्हणतात त्यांनी आम्हाला लहानपणी बघितलं नाही, एक भाऊ त्या भावावर डवलतोय, दुसरा भाऊ बहिणीवर डवलतोय, हे सगळं असं चालू आहे. पण हे सगळं सुरू असताना त्या बाबांची तब्येत आणखीन खालावत चाललेली आहे. तर त्यांची जी शेवटची इच्छा आहे की त्यांना त्यांच्या घरी जायचं आहे, राहत्या घरी त्यांना त्यांचा जीव सोडायचा आहे. तर त्यांच्या मुलांना एवढं सुद्धा मी विचारलं की त्या बाबांनी जर जीव सोडला तर काय करू दे, आश्रमच्या वतीने बेवारस म्हणून त्यांचा अंत्यविधी करू दे का, हा प्रश्न त्यांच्या चारही मुलांना विचारलं तर त्यांचं असं म्हणणं येतंय तुम्हाला सांभाळू वाटत असेल तर सांभाळा, नाही तर रोडला नेऊन सोडा. तर हे समाजातले खूप मोठं दुर्दैव आहे मित्रांनो. प्रकृती खूप बाबांची नाजूक आहे, मरण येण्यापूर्वी त्यांना त्यांच्या घरी जायचं आहे. नाव रामचंद्र विठ्ठल गायकवाड, ॲट पोस्ट म्हासुर्णे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. पंढरपूर अनाथ आश्रमात दाखल आहेत. त्यांना दोन मुलं आणि दोन मुली आहेत. तरी एकमेकावर टोलवाटोली करत आहे की मी ह्याला सांभाळत नाही, मी सांभाळतो, बहिणीला सांगा, भावाला सांगा. सगळ्यांना फोन केले तर प्रत्येकाचं हा अंग झटकण्याची भूमिका येत आहे. तरी त्या बाबाला त्यांच्या घरी पाठवण्यासाठी मदत करा, अन्यायाला वाचा फोडा. स्वतःची मुलं त्यांची जबाबदारी झटकत आहे आणि त्या बाबांची शेवटची इच्छा घरी जाण्यापूर्वी किंवा मरण येण्यापूर्वी मला घरी जायचं आहे, तर त्या बाबांची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत करा मित्रांनो, कळकळीची विनंती.